समचरण दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझे हरी वृत्ती राहो. अनेक नलगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी तेथे दूषित किंवा इथं पाठभेद आहे, येथे चित्त झनी झडो देश, असंही काही गात्यामध्ये दोन्हीचा अर्थ एकच आहे. तेथे दूषित झनी जडो देशी. तुकोबारायांनी सांगितलं आम्हाला माईक पदार्थ नको आहेत. का नको आहेत? आता आपल्या सर्वांना माहीत आहे की माईक पदार्थ हे अल्प सुख देणार आहेत, शाश्वत सुख माईक पदार्थापासून मिळत नाही. त्याला ज्ञानोबरायांची अर्धी ओवी सांगतो. काय करावी ती चित्रीव फळे आतुशेन, कळस डिंबाचे झळाळ, अशी ओवी आहे ती, एक मधला तुकडा मला आठवत नाही. पण काय करावी ती चित्रीव फळ आतुशेन, की जे चित्रातली फळं असतात ते फळं खाण्याच्या उपयोगाचे नसतात, तद्वत माईक पदार्थाचा उपयोग नाही. तुकोबारायांना देवाने सांगितलं मग ब्रह्मपद घ्या, इंद्रपद घ्या. अहो तुकोबारायांना देवाने सांगितलं महाराज अहो कलियुगामध्ये आता सत्तांतर करण्याकरता नुसते चार जरी लोक घेऊन गेलं तरी सुद्धा पद मिळतंय, आणि तुम्ही ब्रह्मपद इंद्रपद. तुकोबाराय म्हणले मला माहित आहे, दोनच वर्षे दिल्यासारखं करते पुन्हा लगाम लावते मग पुढच्या वेळेला. आता हे कुछ तुम समजो हम समजो, काही तुमच्या लक्षात आला असेल काही माझ्या लक्षात घ्या. तुकोबारायांनी सांगितलं ब्रह्मपद जरी असलं तरी पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. बाबा ब्रह्मपद असलं आणि इंद्रपद जरी असलं आणि अनेक सुखाचे भोग असले तरी सुद्धा पुण्याचा क्षय झाला, पुण्य संपलं का खाली यावं लागतं. मग तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो ने दे पाप पुण्य, आम्हाला काहीच गरज नाही. मग ब्रह्मपदही नको आणि इंद्रपद सुद्धा नको. अनेक न लगे माईक पदार्थ ते ते माझे अर्थ नको देवा. देवा अर्थ नाम इच्छा, तला रफार आहे बरं का, इथं थ घेतला का पैसा अर्थ होतो आणि त घेतला का इच्छा अर्थ होते. मग तवर रफार अर्थ, मग अर्थ नको देवा, इथं माझी इच्छा नको, कुठं माईक पदार्थावर. मग ब्रह्मादिक पद ते तर दुःखच आहे, दुःखाची शिराणी आहे, मग ब्रह्मपदही नको. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी ते ते दूषित जनी जडो देशी. तुकोबारायांना विचारलं का हो महाराज? तुकोबारायांनी शेवटच्या चरणात
तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा भरम, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा भरम,
तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म.
जे जे कर्म धर्म नाशवंत, जे जे कर्म धर्म नाशवंत, आणि न लगे माईक पदार्थ, आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ
तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, नको देवा.
तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, नको देवा, ते माझे अर्थ नको देवा, नको देवा,
माझे अर्थ नको देवा.
तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, आणि न लगे माईक पदार्थ, आणि न लगे माईक पदार्थ, माईक पदार्थ.
तुकोबाराय अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये गोड उत्तर देतात. तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म. कशाचं वर्म कळलं? जे जे कर्म धर्म नाशिवंत.
कर्म आणि धर्म ह्या सुद्धा गोष्टी काय आहेत? नाशमानच आहेत. याचा आम्हाला वर्म कळलं. वर्म इथला सगळ्यात महत्वाचा शब्द जर काय असेल तर वर्म हा शब्द फार महत्वाचा. कारण वर्म एवढं महत्वाचं असतं महाराज. बघा तुम्ही, किती जरी मोठा डॉक्टर असेल, किती जरी विद्वान असेल, तर सगळ्यात अगोदर पेशंटला काय विचारतो? तुम्हाला काय होतंय विचारतो का नाही? हां, ज्या वेळेला रोगी सांगतो की माझं पोट दुखतंय, माझं डोकं दुखतंय, माझा हात दुखतो, माझी पाठ दुखते, त्यानंतर त्यांच्या बुद्धीचा कस लागतो की त्याची कारणं शोधायला का आणि कशा करता. पण जोपर्यंत रोगी सांगत नाही तोपर्यंत डॉक्टरांना कळत नाही. अगोदर रोग्यानं सांगावं लागतं. काय सांगावं लागतं? वर्म सांगावं लागतं. वर्म वर्म कळालं का मग कळतं. मग वर्म परमार्थाचं कळलं पाहिजे. काय वर्म आहे ऐका, एक दोनच मिनिटात दृष्टांत सांगतो आणि सेवा समाप्त करतो. ऐका, एक व्यापारी होता. व्यापाऱ्याचा धर्म होता, व्यापाऱ्यानं घोड्याचा व्यापार करायचा. काय करायचं? घोड्याचा व्यापार. आणि घोड्याचा व्यापार करत असताना त्याला 3 मुलं होते. मग 3 मुलामध्ये एक नोकरीला होता, एक व्यापार करत होता आणि एक शेती करत होता. शेती करत होता, एक व्यापार करत होता आणि एक नोकरी करत होता. वडील थकले आणि थकल्यानंतर आयुष्याची कमाई, आता काय असतो, शेतकरी असेल, व्यापारी असेल, एखादा गोरगरीब असेल, कमवून कमवून मला सांगा काय कमवतो? हां, प्रामाणिकपणानं जीवन जगायचं असेल तर कपडा, रोटी और मकान याच्यापेक्षा काय फार कमवणं शक्य नसतं बरं का. व्यापारी काय कमवणार आहे? वय झालं, एकंदरीत घोड्याचा व्यापार करता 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 वयाच्या अखेरीला त्याच्या दावणीला एक 17 घोडे राहिले. किती घोडे राहिले? 17 घोडे राहिले. आणि मग पोराला सांगितलं, पोराओ आता माझं काय खरं नाही, मग आता माझं वय झालं बाबा, पटकन आता काय करा, एखादा स्टॅम्प पेपर आणा, वाटणी पत्र लिहा आणि तुमची तुमची इस्टेट तुमच्या नावानं करून घ्या. आता ती थोरल्याला फार उत्सुकता, पटकन पेपर आणला आणि लगेच स्टॅम्प केला. का केला एवढ्या लवकर? वेळ संपली ना, हा वेळ संपली. पटकन स्टॅम्प केला आणि स्टॅम्प केला आणि स्टॅम्प केल्यानंतर बाबाला विचारलं, बाबा सांगा म्हणले आता काय लिहायचं. बाबांनी सांगितलं, एक काम करा म्हटले, आता तुला नोकरी आहे, मधवा व्यापार करतोय आणि धाकटा शेतकरी आहे, मग आता घोडे किती आहेत म्हटले दावणीला. त्यांनी सांगितलं आता घोडे फक्त 17च आहेत दावणीला म्हटलं. बर, एक काम कर म्हटले, आता थोरल्याला नोकरी आहे, मग थोरल्याच्या हिशाला 9वा भाग द्या म्हटले. लिहिला स्टॅम्प व थोरल्याच्या हिशाला 9वा भाग, मधव्याला 3रा भाग द्या म्हटले आणि धाकट्याला 2रा भाग द्या म्हटले.
स्टॅम्प लिहिला आणि स्टॅम्प लिहिल्यानंतर नमो नमो ताबडतोब तेवढ्यात तेवढं ते बाबा वैकुंठवासी झाले. स्टॅम्प पेपर लिहिलेला होता, वैकुंठवासी झाले आणि 10-12 दिवस झाल्यानंतर सुतक संपलं. आणि सुतक संपल्यानंतर लोकांना सवय असते बघा, त्या सुनाबाळांना त्या म्हातारीची पिटी उचकायची आणि पोराली म्हातारीचे कागद हुडकायचे, कुठं काय कुठं काय कुठं काय. मग बघितलं ते गेल्या 10 वर्षापूर्वी स्टॅम्प केला होता, स्टॅम्प पाडला, वाचला, बसली पंचायत, पाहुणे रावळे आलेले आणि पाहुणे रावळ्यांनी सगळं वाचून पाहिलं. पाहिल्यानंतर सांगितलं, वा थोरला मुलगा नोकरीला असल्या कारणानं त्याला 9वा भाग देण्यात यावा, दुसरा व्यापारी असल्या कारणानं त्याला तिसरा भाग देण्यात यावा आणि तिसरा शेतकरी असल्या कारणानं त्याला दुसरा भाग देण्यात यावा. आले पाटील आले, पोलीस पाटील आले, सगळी पंचमंडळी आली आणि स्टॅम्प वाचला आणि पोराला विचारलं, पोरो घोडे किती आहेत म्हटले. पोराने सांगितलं 17 घोडे आहेत म्हटले. आता 17 घोड्याला 9वा भाग काढायचा, कसा काढायचा सांगा बरं तुम्ही. हा, 17ला 9 भाग जातोय का? हा, बरं आता ते घोडे आहेत का सव्वा अर्धा पाऊन काय करा येत आहे का त्याचं? हा, बरं करता येत नाही. आणि वडील वारल्यानंतर कोणाचं कमी जास्त घ्यायची तयारी आहे का? हा, थोरल्याला 2 जास्त द्या, धाकट्याला काहीच तयारी नाही. मग आडला ना सगळा व्यापार, थक्क झाले पाहुणे रावळे शांत, कुणी कुणाला कमी घ्या म्हणायचं. मग खिन्न झाले, बसले. दुपारची वेळ, साधू आले. साधू घोड्यावर आले, दुपारची वेळ होती, ऊन झालं होतं. साधूनी घोडं उभा केलं आणि जवळ गेले. का रे म्हणले एवढे शांत का बसले? त्यांनी हकीकत सांगितली, वडील गेलेत म्हटले, सुतक संपलंय, 17 घोडे आहेत, वाटणीपत्र चालू आहे, वाटणीपत्रामध्ये असे भाग द्यायला सांगितलेत वडिलांनी, थोरल्याला 9वा द्यायचा आहे, दुसऱ्याला 6वा द्यायचा आहे, तिसऱ्याला दुसरा द्यायचा आहे, भाग जात नाही म्हटले, घोडे 17 आहेत. साधू दयाळू, देखे पुढीलाचे ओझेन आपल्या माता घेईजे. बांधलं साधून घोडं त्यांच्यात, माझं घोडं बांधा म्हणले त्याच्यात, बांधलं घोडं त्यांच्या 17च्या घोड्याच्या दावणीला. आता किती घोडे झाले? पटापट सांगा, मला सोडायचंय लवकर. किती झाले? हा, 18 घोडे झाले, 17 पहिले आणि साधूचा एक, किती झाले? घाला भाग आता पटापटा. थोरल्याचा 9वा भाग काढा, किती झाले? हा, 9 दोन्ही 18. थोरल्याला किती गेले? 2 गेले. सर तुम्ही जरा गणित करा, जाधव सर. थोरल्याला दिले 2 पटकन. हा मधवा होता, मधव्याला तिसरा भाग द्यायचा आहे, घाला 18चा भाग तिसरा, किती झाले? साहित्रिक 18. हा दिले 6. बघा गणित करा, किती झाले? थोरल्याचे 2, मधव्याचे 6, किती झाले? 8 झाले. आता राहिला तिसरा, तिसऱ्याला दुसरा भाग द्यायचा आहे, किती दिले? हा, अहो दुसरा भाग द्यायचा 18चा, 9 2 18. हा करा गणित, 2 अधिक 6 अधिक 9 किती झाले? हा 6 2 8 9 16 1 17. 18वा साधू घेऊन गेले. अलग लक्षात. हा, याच्यासाठी शासन 5G काढायलंय, रेंज आली पाहिजे पटकन. ऐका, मुद्दा इतकाच आहे, साधूंनी भाग घातला आणि घोडा साधू साधूचा घेऊन गेले. तद्वत परमार्थ जीवनामध्ये परमार्थाचं वर्म कळालं पाहिजे. काय वर्म आहे परमार्थाचं? परमार्थाचं वर्म एकच आहे, सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे अंतःकरण शुद्धी. सर्व ग्रंथाचा प्रयत्न जर काय असेल तर साधकाचं अंतःकरण शुद्ध झालं पाहिजे. एवढ्या एकच प्रयत्नासाठी परमार्थात वृत्ती अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये सुद्धा जी प्रार्थना जगद्गुरु तुकोबारायांनी हरीला केली, ए हरी वृत्ती स्थिर व्हावी, ती वृत्ती तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुद्धा उर्वरित आयुष्यात स्थिर व्हावी आणि तो भगवान परमात्मा तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त व्हावा. जी इष्टाची प्राप्ती आहे ती इष्टाची प्राप्ती तुम्हा आम्हाला प्राप्त व्हावी, एवढीच एक सदिच्छा भगवान परमात्म्याच्या चरणावरती अर्पण करू आणि थांबू.